करवीर निवासिनी अंबाबाई महालक्ष्मी मातेचे कृपाशक्ती कवच. श्री गणेशाय नमः. ओम श्री महालक्ष्मी नमः. जय जय करवीर निवासिनी, जय जय महालक्ष्मी, जय करवीरच्या आई. तुझ्याच कृपेने मिळे जगी भाकर पाणी. तूच अंबाबाई, तूच दक्षिण काशीची स्वामिनी, तुझ्याच चरणी नतमस्तक ही अवघी त्रिभुवनी. तूच महाराष्ट्राचे जागृत शक्तिपीठ, तुझ्या दर्शनानेच जीवन होते श्रेष्ठ. पंचगंगेच्या तीरावर तुझा वास आहे, तुझ्याच अस्तित्वाने हे कोल्हापूर पावन राहे. हे आदिशक्ती, हे जगदंबे, वंदन तुला. तुझ्या आशीर्वादाने उद्धार कर आमचा. जेव्हा कोल्हासूर नावाच्या दैत्याने माजवला कहर, तेव्हा त्रस्त झाले हे अवघे शहर. देवांनी प्रार्थना करता तू झालीस प्रकट, तूच दूर केलेस या भूमीवरील संकट. तुझ्या सोबत झाले त्याचे घनघोर युद्ध, तुझ्या पराक्रमाने तो झाला निशब्द. तूच त्याचा वध करून केला अधर्माचा नाश आणि पुन्हा स्थापित केला धर्माचा सुवास. ही तुझी लीला आहे शौर्याची गाथा, तुझ्या या रूपापुढे झुकतो आमचा माथा. तुझे मंदिर आहे जणू स्वर्गाचा एक भाग, जिथे विसरून जातो भक्त जगाचा राग. तुझा किरणोत्सव आहे एक मोठा चमत्कार, जेव्हा सूर्यदेव स्वतः घालतो तुझ्या चरणी नमस्कार. त्याची सुवर्ण किरणे तुझ्या मुखावर येती, जणू काही तुझी ते आरतीच करती. हे तुझे दिव्य रूप पाहण्यास देवही येती. या सोहळ्याने भक्तांची मने आनंदून जाती. हा किरणोत्सव आहे तुझ्या तेजाचे प्रतीक. आमच्याही जीवनात तूच आण ज्ञानाचा प्रकाश अधिक. तुझी काळ्या पाषाणाची मूर्ती किती सुंदर, तुझ्या चार हातात सामावले हे चराचर. एका हाती म्हाळुंग जे सृष्टीचे प्रतीक आहे, दुसऱ्या हाती पानपात्र जे अमृताने भरले आहे, तिसऱ्या हाती खेटक जे रक्षण करते, चौथ्या हाती गदा जी दुष्टांचा नाश करते. तुझ्या मस्तकावर शोभतो नागाचा फणा, तुझ्या मागे उभा तुझा सिंह वाहना. हे तुझे रूप आहे शौर्य आणि वात्सल्याचा संगम, तूच या विश्वाची खरी आहेस दुर्गम. तूच भोग आणि मोक्ष दोन्ही देणारी माता, तुझ्याच दारी येऊन शरण येतो प्रत्येक त्राता.
तुझ्या दर्शनाने पूर्ण होतात सर्व इच्छा, तूच आमच्या जीवनाला देतेस योग्य दिशा. तुझ्या चला मूर्तीचा सोहळा किती छान, नगर प्रदक्षिणा करता वाढतो तुझा मान. तुझे तीर्थ, तुझा प्रसाद आहे किती पावन, तुझ्याच कृपेने होते या जीवनाचे सार्थक. हे करवीरच्या देवी, आमच्यावर कृपा कर. आमच्या जीवनातील प्रत्येक विघ्न दूर कर. आमच्या घरातील दारिद्र्य आणि क्लेश दूर कर. सुख, संपत्ती आणि समृद्धीने आमची झोळी भर. कर्जाच्या ओझ्यातून आम्हाला मुक्त कर. आमच्या व्यवसायात आणि नोकरीत तूच वृद्धी कर. तुझ्या कृपेचा होऊ दे आमच्यावर वर्षाव. आमच्या जीवनातील मिटू दे प्रत्येक अभाव. थांबलेली कामे होऊ दे त्वरित सुरू. तूच आमची मार्गदाती, तूच आमची गुरु. आम्हाला दे धन आणि दे धान्य, तुझ्या कृपेने होऊ दे आमचे जीवन धन्य. आम्हाला दे शक्ती तुझ्या गदेसारखी, जेणेकरून संकटे आमच्यासमोर कधी ना टिकतील. आम्हाला दे संरक्षण तुझ्या खेटकासारखे, जेणेकरून वाईट शक्ती आमच्यापासून दूर पळतील. आमच्या मनात येऊ दे तुझ्यासारखी करुणा, जेणेकरून आम्ही कोणालाही नाही दुखवणार. आमच्या बुद्धीला दे सत्याचा प्रकाश आणि आमच्या हृदयात कर तुझाच वास. हे अंबाबाई, आम्हाला तुझाच आधार, तूच कर आमचा या भवसागरातून उद्धार. या स्तोत्र पठणाने अंबाबाई प्रसन्न होईल. कोल्हापूरच्या देवीचा आशीर्वाद मिळेल. घरात धनधान्याची कधी कमी नाही राहणार. करवीर निवासिनीचे कवच सदैव रक्षण करणार. जो कोणी श्रद्धेने हे स्तोत्र पठण करील, महालक्ष्मी त्याची मनोकामना पूर्ण करील. हे स्तोत्र आहे देवीला घातलेली प्रेमळ साद. याच्या पठणाने टळेल प्रत्येक वादविवाद. महाराष्ट्राच्या प्रत्येक घरात हे स्तोत्र गायले जावो. तुझ्या कृपेने हा महाराष्ट्र सुखी होवो. तूच अंबा, तूच लक्ष्मी, तूच भवानी माता. तुझ्याच विविध रूपांना वंदितो आम्ही आता. तुझ्या हृदयात विष्णू आणि विष्णूच्या हृदयात तू. तुमच्याशिवाय या जगात नाही कोणीही प्रभू.
तूच श्री, तूच पद्मा, तूच कमला, तूच वैष्णवी. तुझ्या नावांची शक्ती आहे खूप प्रभावी. तुझ्या नावांचा महिमा आहे खूप मोठा. तुझ्या नावानेच फिटतो जीवनातील प्रत्येक तोटा. आम्ही आलो तुझ्या दारी आता रिकाम्या हाती. तूच आमची खरी या जन्माची सोबती. हे देवी परमेश्वरी, आम्ही आलो तुला शरण. तूच कर आमचे या दुःखातून तारण. शब्द आणि बुद्धीच्या पलीकडले तुझे रूप. तूच आहेस या विश्वाचे मूळ आणि स्वरूप. आमचे जीवन, आमचे श्वास तुलाच अर्पण. तूच दूर कर आमच्या जीवनातील सर्व दर्पण. तुझ्या चरणीच आहे खरी सुखशांती. दूर कर आई आमच्या मनातील सर्व भ्रांती. कोटी कोटी प्रणाम हे कोल्हापूरच्या राणी, अंबाबाईचा उदो उदो, करवीर निवासिनीचा उदो उदो. श्री अंबाबाई महालक्ष्मी मातार्पणमस्तू.